श्रोते हो नमस्कार. आज कालाष्टमी म्हणजे पितृ पंधरवड्यातली अष्टमी. गेल्या महिन्यात श्रावणातल्या अष्टमीला आपण गोकुळाष्टमी म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी साजरी केली. आमच्या इथल्या शृंगेरी मठामध्ये सुनंदा खांडेकर मॅडम गीता संधा वर्ग मोफत चालवतात. त्या गीता संथा वर्गातल्या स्त्रिया आणि पुरुषांनी मिळून साजरा केलेला गोकुळाष्टमी उत्सव आणि सोहळा आजच्या या व्हिडिओतून आपण पाहूया आणि पितरांना जसं आठवतो त्याबरोबरच आपल्या लाडक्या कृष्णाचंही आठवण करूया आणि त्यालाचंही पूजन करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार.
गीता प्रेमी बंधू आणि भगिनी, आमच्या या वेड्या वाकड्या अर्ध्या बोबड्या कार्यक्रमाला बोलवूनही आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल अतिशय आनंद होत आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दरवर्षी आपण गीता संथा वर्गाचा गोकुळाष्टमी वर्ग हा सण खूप उत्साहाने साजरा करतो, कारण भगवंतांचा जन्म झाला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत ही शपथ खरी करायला त्यांनी हा अवतार घेतला.
मुरारी अधरी धरी बासरी मुरारी गोड मधुरशी घेललकारी गोड मधुरशी घेललकारी अधरी धरी बासरी मुरारी.
सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममये मुनिगण वंदित मोक्ष प्रदायिनी मंजुळ भाषिणी वेदनुते पंकजवासिनी देव सुपूजित सगुण वर्षिणी शांतियुते जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी सदा पालय माम.
वर्षाव हेच शिकवतो की हा साठा स्वतःपुरता मर्यादित न ठेवता तो चांगल्या कार्यात गुंतवून इतरांच्या भल्यासाठी त्याचा विनियोग करावा. अशा या धनलक्ष्मीचे दर्शन आपल्याला सद्य समाजात होतं का? तर निश्चितच होतं. मोठे उद्योगपती आणि त्यांच्या कार्यालयात काम करणारी माणसे, हे लोक चांगल्या मार्गाने जर पैसे कमवून इतरांनाही त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार त्यात सहभागी करून देशाचे भविष्य उज्ज्वल करण्यास मदत करत असतील तर नक्कीच त्यांच्यावर धनलक्ष्मीची कृपा आहे असे म्हणण्यास वावगे होणार नाही.
आजार बळावतात. सेंद्रिय खते वापरून केलेली शेती फायदेशीर आहे. तसेच गहू, तांदूळ यापेक्षा पूर्वीच्या काळी जी श्रीधान्य वापरायचे म्हणजे ज्वारी, बाजरी वगैरे हे आरोग्यास कसे फायदेशीर आहे हे याच्यावरून कळते.
धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते.
धान्यं देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे. गजलक्ष्मी.
जय जय दुर्गती
गतिनाशिनी कामिनी सर्वफलप्रद शास्त्रमये रथगजतुरगफलादि समावृत परिजनमण्डित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारिणि पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी गजलक्ष्मी रूपेण पालय माम्.
विराजित असलेली, दोन्हीही बाजूला लक्ष्मीवर अभिषेक करणारे हत्ती, गजलक्ष्मी म्हटलं की देवीचं हे रूप डोळ्यासमोर उभे राहते. बुद्धी, ऐश्वर्य, प्रतिष्ठा, उच्च पद सर्वच बाबतीत परिपूर्ण अशा काही व्यक्ती आपल्याला समाजात दिसतात. त्यावेळी गजांत लक्ष्मीची कृपा त्यांच्यावर आहे असं आपण म्हणतो.
गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी अश्वं च गोकुलं देहि सर्वकामांश्च देहि मे. लक्ष्मीचे मंगलमय स्वरूप. तिच्या हातात असलेले मंगल कलश हे मांगल्याचं प्रतीक आहे. उत्तम संस्कार तिने मुलांना दिले पाहिजे. सतत कुटुंबाचे समाजाचे मंगल चिंतणारी आई. ढाल आणि तलवार हे वीरतेचे प्रतीक. आपल्या संततीवर कोणी वाईट नजरेने बघितल्यास त्याला चांगला धडा शिकवणारी, त्याचे रक्षण करणारी, प्रेमाने मुलाचे संगोपन करणारी आई. अशा या मातांची समाजाला आज नितांत गरज आहे. सुदृढ, निकोप आणि संस्कारी संतती जन्माला घालणे ही काळाची गरज आहे. वीरलक्ष्मी. जय वरवर्षिणि वैष्णवी भार्गवी मंत्रस्वरूपिणि मंत्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञान विकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पाप विमोचिनि साधु जनाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी वीरलक्ष्मी परिपालय माम्.
वीरलक्ष्मी म्हटलं की अष्टभुजा असलेली, हातात शंख, चक्र, गदा, त्रिशूळ, धनुष्य अशा आयुधांनी युक्त वीरलक्ष्मी डोळ्यासमोर येते. तिचा एक हात अभय मुद्रेत तर एक समृद्धी आहे. तर धैर्य नसेल, वीरता नसेल तर मिळालेली संपत्ता टिकणार तरी कशी? सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलाम मातरम. सुसंपन्न असा आपला भारत देश. या भारत देशाच्या सीमेचे रक्षण करणारे आपले जवान म्हणजेच वीरलक्ष्मीचं जिवंत उदाहरणच. मृत्यूचीही तमा न बाळगता निधड्या छातीने शत्रूशी दोन हात करून विजय संपादन करणारे आपले जवान म्हणजे वीरलक्ष्मीचं अलौकिक दर्शन.
विजयलक्ष्मी. जय कमलासिनी सद्गतिदायिनी ज्ञान विकासिनी ज्ञानमये अनुदिनमर्चित कुंकुम धूसर भूषित वासित वाद्यनुते कनकधरास्तुति वैभव वंदित शंकर देशिक मान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनी विजयलक्ष्मी सदा पालय माम्.
विजयलक्ष्मी कमलाच्या आसनावर विराजित असलेली, तिची आराधना करणाऱ्या भक्तांना मोक्ष मिळवून देणारी, सर्व कार्यात यश विजय मिळवून देणारी म्हणजे विजयलक्ष्मी. लौकिकात यशस्वी झालेल्या व्यक्तीला आपण विजयलक्ष्मी प्राप्त झाली असे म्हणतो, परंतु खऱ्या अर्थाने ज्याने काम, क्रोध, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंवर ज्याने विजय मिळवला आ विजय मिळवला आहे त्याच्याजवळ ती खऱ्या अर्थाने आहे. अशा या विजयलक्ष्मीचे वास्तव्य खऱ्या संतांकडे असते. संतांच्या सान्निध्यात जर आपण राहिलो तर त्या विजयलक्ष्मीची कृपा आपल्यावर नक्कीच होईल.
विद्यालक्ष्मी.
प्रणत
सुरेश्वरी भारती भार्गवी शोक विनाशिनी रत्नमये मणिमय भूषित कर्ण विभूषण शांती समावृत हास्यमुखे नवनिधिदायिनी कलिमलहारिणि कामित फलप्रद हस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनी विद्यालक्ष्मी सदा पालय मां. नमस्तेस्तु ब्रह्मविद्या स्वरूपिणी विद्यां देहि कलां देहि सर्वकामांश्च देहि मे. नुसती लक्ष्मी प्राप्ती महत्वाची नाही, त्या लक्ष्मीचे वैभव भोगायला शरीर सुद्धा तंदुरुस्त हवे. आरोग्यम धनसंपदा हे मागणे आपण तर रोजच मागतो. सर्वांचे आरोग्य, मग ते मनाचे असो वा शरीराचे, उत्तम लाभावे म्हणून या लक्ष्मीची आपण मनोभावाने प्रार्थना करूया. लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोग आयुर्देहि श्रियं देहि सर्व कामांश्च देहि मे. नारायणी, सर्व भक्तांना प्राण्यांना तृप्त करणारी अशी ही नारायणी म्हणजेच पार्वती, म्हणजेच गौरी आणि म्हणजेच अन्नपूर्णा. हातात पात्र आणि पळी असे हिचे हे रूप. या साधनांनी जणू ती सांगत असते, वत्सा हे पहा, तुझी क्षुधा शांत करायला मी सदैव तत्पर आहे.
स्मरणीयं मनसा सततं स्मरणीयं, मनसा सततं स्मरणीयं. न न भोग भवने रमणीयं, न च सुखशयने शयनीयम्, अहर्निशं जागरणीयं, लोकहितं मम करणीयं, लोकहितं मम करणीयं. दर्शन दो घनश्याम, मन मंदिर की ज्योत जगा दो, मन मंदिर की ज्योत जगा दो, घट घट वासी रे. दर्शन दो घनश्याम नाथ.
वर्णन त्यांनी तिथल्या तिथे केलं होतं. संस्कृत आणि मराठी अशा हे दोन्ही मिश्र भाषेत त्यांनी स्वतः हे रचलं. या प्रकाराला कटाव असे म्हणतात. आपल्या साहित्यातील हा एक प्रकार आहे. कटाव म्हणजे जास्त वर्णन, जास्त आशय हा थोड्या शब्दात. हरिहा आनंदाचा कंद, सजल नीरद श्यामतनु नवरत्न खचित सौवर्ण मुकुट शिरपेच तुरावर कलगी विराजत कुटिलालक निटिलास्ती कस्तुरी तिलक केशरी गंध. हरिहा आनंदाचा कंद. श्रवणी मनोहर मकर कुंडले फुल्लगल्ल कर्णात दीर्घ सुप्रसन्न लोचन इंदुवदन तिलक पुष्पनासिका कुंदरधर हनु अधर बिंबगत हास्य मंद मंद. हरिहा आनंदाचा कंद.
कान्हा तुझ्या मनी, कान्हा माझ्या मनी, कान्हा सर्वांच्या मनी. कान्हा राणी वनी, कान्हा घ्यानी मनी, कान्हा सर्वांच्या मनी. रूपडे त्याचे लोभसवाणे, त्याच्या विना वाटे उदासवाणे. बासरी संगे नवे तराणे, गोकुळ गाई त्याचे गाणे. कान्हा तुझ्या मनी, कान्हा माझ्या मनी, कान्हा सर्वांच्या मनी.